नमस्कार. आता प्रियाचा फोन हा बेडवर असतो आणि प्रिया वॉशरूमला गेलेली असते. ती बाथरूममध्ये असते आणि तिचा फोन वाजतो. आता अश्विन बघतो तर काय, फोन हा महिपतचा असतो. अश्विन तिला हाक मारतो, अगं प्रिया तुझा फोन वाजतोय. पण प्रियाचं काही ऐकायला जात नाही. प्रियाला प्रिया बाथरूममध्येच असते. आता अश्विन फोन बघतो तर तो महिपतचा असतो. महिपतचं नाव बघून त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, महिपत? आणि महिपत हिला का फोन करतोय? आता अश्विन लगेच फोन उचलतो. अश्विन हॅलो बोलणार त्याच्या आधीच महिपत तिकडून बोलतो, काय गं ए टवळे, केलंस का काम माझं? त्या अर्जुन सुभेदाराला अडवलंस ना तू पुरावा शोधण्यापासून? काय काम करतेस की नाही, की नुसती सुभेदारांची सून बनून त्यांच्या प्रॉपर्टीवर डोळाच ठेवला आहेस फक्त? काय चाललंय गे तुझं? सुभेदारांची प्रॉपर्टी घशात एकटी घालण्याचा प्रयत्न करतेस की काय? एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या टीममध्ये आहेस. जर मला दगा देण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख, वरचं तिकीट काढीन ना तुझं. हां, तर आता मात्र महिपत असा बोलत असतो आणि तिकडनं कोणच काही नाही बोलत. म्हणून महिपत म्हणतो, हॅलो काय गे, ऐकतेस ना माझं बोलणं की वाचा गेली तुझी? आता काय झालं? कोण आहे वाटतं, तो सुभेदार आहे वाटतं बाजूला, म्हणून बोलत नाहीयेस. आता अश्विनने हे सगळं ऐकलेलं असतं आणि अश्विन फोन कट करतो. इकडे महिपत म्हणतो, टवळीने माझा फोन कट केला काय? आता मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो. अश्विनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्याला आता प्रियाचं भयानक मोठं सत्य समजलेलं असतं. तो म्हणतो, म्हणजे महिपत आणि प्रिया एका टीममध्ये आहेत, महिपतसाठी प्रिया काम करते. आता मी या तन्वीला काही सोडणार नाही. तेवढ्यात आता तन्वी बाथरूममधून बाहेर येते. आता ती बेडवर जाऊन बसणार तोच अश्विन म्हणतो, थांब, तुझी लायकी नाही आहे माझ्या बेडरूममध्ये थांबण्याची, आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूममधून बाहेर हो. तेव्हा प्रिया म्हणते, का, काय झालं, मी काय केलं आता? अश्विन म्हणतो, काय केलंस? अगं तू महिपतसाठी काम करतेस, तू महिपतच्या टीममध्ये आहेस. त्या दिवशीचा ॲक्सिडेंट तुम्ही दोघांनी मिळून घडवून आणला असेल नाही कशावरून, तुझा पण हात असेल त्या ॲक्सिडेंटमध्ये. ते ऐकून आता प्रिया दचकते. प्रिया म्हणते, तुला कसं कळलं, तुला काय माहीत मी महिपतच्या टीममध्ये आहे? तेव्हा अश्विन म्हणतो, आता तुझ्या फोनवर महिपतचा फोन आला होता आणि तो मी उचलला आणि सगळं ऐकलं आहे. आता प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया एकही शब्द तिच्याकडे तोंडातून फुटत नसतो. आता प्रिया म्हणते, अरे अश्विन माझं चुकलं, खरंच माझं चुकलं, मी त्याचा नंबर डिलीट नाही केला, त्याचा नंबर होता माझ्याकडे पण डिलीट करायचा राहून गेला. तेव्हा आता अश्विन म्हणतो, बास बास करा तुझी नाटकं, आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूमच्या बाहेर हो. आणि तो धक्के मारत तिला बेडरूममधून बाहेर काढतो आणि तिच्या तोंडावर दार लावून घेतो. आता प्रिया खाली येऊन बसून राहते. तेव्हा कल्पना म्हणते, काय गं अश्विन नाही आला का अजून? ती म्हणते, आला. मग तू बेडरूममध्ये नाही गेलीस, इथे काय करतेस?
तेव्हा लगेच ती म्हणते, मला अश्विनचं आणि माझं थोडं भांडण झालं आहे. तेव्हा कल्पना अश्विनला हाक मारते, अश्विन अश्विन. तो म्हणतो, काय मम्मा? खाली ये. अश्विन खाली येतो. काय झालं तुमच्या दोघांमध्ये, काय बिनसलं? तो म्हणतो, ह्या तन्वीने काय केलंय माहीत नाही आई तुला. मम्मा जर तुलासुद्धा कळलं ना, मी तर बेडरूमच्या बाहेर काढलंय, तू हिला घराच्या बाहेर काढशील. तेव्हा कल्पना म्हणते, काय केलंय काय तिने असं? तर आता कल्पनाला प्रियाचं भयानक सत्य जेव्हा समजेल तेव्हा कल्पना काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.